नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर ग्लोबल रिपोर्टमध्ये महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे ती इराण इस्रायल युद्धासंदर्भातली. 12 दिवसांनी का होईना इराण इस्रायल युद्धात शस्त्रसंधी झाली. जगात आधीच 2 युद्ध सुरू असताना हे तिसरं युद्ध सुरू झालं होतं. त्यात अमेरिकेच्या प्रत्यक्ष सहभागामुळे जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आलं होतं. इराणचा आण्विक कार्यक्रम हा त्याच्या मुळाशी होता. त्यावर हल्ले करून उद्दिष्ट साध्य झाल्याचा दावा करण्यात आला आणि शस्त्रसंधी झाली. मात्र हे युद्ध थांबणं केवळ जगाच्या हिताचंच नाही तर तीनही देशांच्या हिताचं होतं. इस्रायल प्रगत आणि सक्षम असला तरी गेल्या 1.5 वर्षापासून हमास विरोधात त्याची ताकद खर्ची होतीये. अमेरिकेवर आधीच युक्रेन युद्धाचा ताण आहे आणि इराणच्याही बाबतीत लांब युद्ध लढण्याच्या मर्यादा आहेतच. मात्र ही शस्त्रसंधी ज्या पद्धतीनं तडकाफडकी झाली त्यावरून अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्याचाच आढावा घेण्याचा हा प्रयत्न. इराण इस्रायल युद्धानं साऱ्या जगाचंच टेन्शन वाढवलं होतं. त्यातच अमेरिकन सहभागामुळे हे युद्ध अधिक भडकलं होतं. इराणनंही अमेरिकेनं यात सहभाग घेतला तर त्यांच्या मध्य पूर्व आशियातील लष्करी तळांना लक्ष्य करू असा इशारा दिला होता. तो त्यांनी खराही करून दाखवला. 22 जूनला अमेरिकेनं इराणच्या फोर्डो, एस्फहान आणि नतांज आण्विक तळांना लक्ष्य केलं. इराणनं दुसऱ्याच दिवशी अमेरिकेच्या कतारमधील दोहाजवळील अल उदेद बेसवर हल्ला केला आणि इराण मागे हटणार नाही असा इशाराच दिला. मात्र परिस्थिती आणखी बिघडू नये यासाठी काही तासांतच शस्त्रसंधी जाहीर करण्यात आली. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दावा केल्याप्रमाणे इराण आणि इस्रायल दोघांनीही त्यांच्याकडे शांततेची मागणी केली. आता ट्रम्प यांचा हा दावा किती खरा किती खोटा हा प्रश्न वेगळाच. मात्र शस्त्रसंधीची गरज तीनही राष्ट्रांना होतीच. इराणनं जरी या युद्धात कणखर भूमिका घेत सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला असला तरी हे युद्ध लांबलं असतं तर ते इराणसाठी अवघडच झालं असतं. कारण इराणकडे मिसाईल्स असले तरी संरक्षण क्षेत्रातील त्यांच्या आत्मनिर्भरतेला मर्यादा आहेतच. इराणनं 450हून अधिक मिसाईल्स या युद्धात डागली, हजारहून अधिक ड्रोन वापरले, तर त्यांचे अनेक लष्करी अधिकारीही मारले गेले. शिवाय या युद्धाचा त्यांच्या अर्थव्यवस्थेवरही ताण येत होता. युद्धापूर्वी इराणच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर होता 3.5%. युद्धानंतर या 0.3% घसरण झाल्याची IMFनं माहिती दिली. इराणच्या अर्थव्यवस्थेत 60% हिस्सा तेल आणि गॅस निर्यातीवर आधारित आहे. युद्धात 3 मोठ्या तेल रिफायनरींचं नुकसान झालं. इराणच्या गॅस पाईपलाईनलाही फटका बसला. तेल गॅस उत्पादनातही सुमारे 35% घसरण झाली, तर निर्यातीत 10 ते 12 अब्ज डॉलरचं नुकसान झालं. इराणचं अधिक नुकसान झालं असलं तरी इस्रायलवरही युद्धाचा ताण होताच. गेल्या 1.5 वर्षांपासून इस्रायल हमासबरोबरच्या युद्धात गुंतलंय. इस्रायलच्या काही व्यावसायिक संकेतस्थळांवरील माहितीनुसार हमास युद्धात इस्रायलचा 67.5 अब्ज डॉलर्सचा खर्च झालाय. यात लष्करी कारवाया, नागरी खर्च, महसुली तोट्याचा समावेश आहे. तर इराणसह पहिल्या 2 दिवसात 1.45 अब्ज डॉलर खर्च झाला. यातील 593 लाख डॉलर केवळ लष्करी कारवाईवर खर्च झालाय. तर युद्धाच्या 12 दिवसांत 725 अब्ज डॉलर प्रतिदिन खर्च झालाय. युद्ध लांबलं असतं तर प्रति महिना 12 बिलियन डॉलर खर्च झाले असते. इराणसह युद्धात इस्रायलची जीवितहानीही झाली. तर अमेरिकेचं प्रत्यक्ष नुकसान झालेलं नसलं तर अमेरिकेसमोर आधीपासूनच काही आर्थिक आव्हानं आहेत. अमेरिकेची संसाधनं आधीच रशिया युक्रेन युद्धात गुंतली आहेत. म्हणूनच ट्रम्प यांना रशिया युक्रेन युद्ध थांबवायचंय. मात्र ते युद्ध अद्याप ते थांबवू शकलेले नाहीत. त्यामुळे इराण इस्रायल युद्धाचा वाढीव ताण अर्थातच अमेरिकेला नको होता. त्यातच इराणकडून कडवट प्रतिकार झाल्यानं शस्त्रसंधीतच हित असल्याचं अमेरिकेनंही ओळखलं. ही शस्त्रसंधी अमेरिकेसाठी, विशेषतः ट्रम्प यांच्यासाठी प्रतिष्ठेचा मुद्दाही ठरली. कारण सत्तेत येताच आपण हमास इस्रायल, रशिया युक्रेन अशी युद्ध थांबवू असा दावा त्यांनी केला होता. मात्र ही दोन्ही युद्ध थांबवण्यात त्यांना यश आलेलं नाही. त्यातच तिसऱ्या युद्धात खुद्द अमेरिकाच उतरली. त्यामुळे शांततेसाठी प्रयत्न करणाऱ्या ट्रम्प यांनीच युद्ध वाढवलं अशी टीका होऊ लागली. आंतरराष्ट्रीय दबावही वाढू लागला. त्यामुळे शस्त्रसंधी तीनही पक्षांसाठी गरजेची होती आणि ती झाली. आता ही शस्त्रसंधी झाली असली तरी ती टिकणार का हा खरा मुद्दा आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीने इराण आणि इस्रायल यांनी शस्त्रसंधी केल्याचं जाहीर तरी केलं, पण ही शस्त्रसंधी कितपत टिकाऊ आहे याविषयी मात्र आत्ता तरी साशंकता आहे. याचं कारण म्हणजे इस्रायलचं जे अल्टिमेट गोल आहे की इराणचा पूर्णच्या पूर्ण आण्विक कार्यक्रम आहे तो नेस्तनाबूत करणं किंवा कोणत्याही परिस्थितीत इराणला अणुवस्त्र निर्माण करण्यापासून रोखणं, तो आतापर्यंत पूर्ण झाला असं आपल्याला दिसत नाहीये.
ही साशंकता निर्माण होण्याचं कारण म्हणजे आधीची दोन्ही युद्ध थांबलेली नाहीत. हमास इस्रायल युद्धात 1.5 महिना शांतता टिकली आणि त्यानंतर पुन्हा युद्ध सुरू झालं, ते थांबलं नाही. रशिया युक्रेन युद्धात तर युद्धकैद्यांच्या देवाणघेवाणी पलीकडे वाटाघाटी पुढे सरकलेल्या नाही. आताच्या शस्त्रसंधीमध्ये अमेरिका खोडा घालणार नाही. जोपर्यंत अमेरिकन लष्करी तळ आणि मालमत्ता सुरक्षित आहेत, त्यावर पुन्हा हल्ला होत नाही, तोपर्यंत अमेरिका तरी शस्त्रसंधी तोडणार नाही. इस्रायलबाबत बोलायचं झालं तर युद्धात त्यांच्या अजेय सैन्याची प्रतिमा काहीशी डागाळली गेली. त्यांची Iron Dome air defence system Irani मिसाईल्सनं भेदली. त्यामुळे इराणसारख्या शत्रूचा कायमचा बंदोबस्त करण्याचा इस्रायलचा मानस आहेच. ती संधी या शस्त्रसंधीमुळे जाऊ शकते.
तर इराणसारख्या देशांची मानसिकता पाहता ही शस्त्रसंधी टिकेल की नाही याबाबत शंकाच आहे. आत्ताच झालेल्या युद्धात त्यांचं मोठं नुकसान झालंय. शस्त्रसंधीमुळे ते नुकसान भरून काढण्याची त्यांना संधी मिळाली आहे. मोसादचं इराणमधलं जाळं तोडण्याचा प्रयत्न ते करतील त्या दिशेनं सुरुवातही झाली आहे. मोसादला मदत करणाऱ्या 500हून अधिक लोकांना अटक करण्यात आली आहे. तसंच या युद्धात इराणचे मित्र असलेले हमास, हिजबुल्ला आणि हुती हे सध्या कमकुवत आहेत. ते सक्षम होत नाहीत तोपर्यंत इराण पुन्हा युद्धात उतरण्याची शक्यता कमी आहे. मात्र त्यांचा पाठिंबा मिळाला तर इराणही काही ना काही कुरापत काढून त्यांच्यावरील हल्ल्याचा सूड उगवू शकतो. त्यामुळेच सध्याची शस्त्रसंधी ही तीनही पक्षांच्या हिताची असली तरी इराण आणि इस्रायल यांच्यातल्या राजनैतिक वाटाघाटी किती यशस्वी ठरतात यावर या शस्त्रसंधीचं यश अवलंबून आहे. अन्यथा ही शस्त्रसंधीही अल्पकालीन ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, NDTV Marathi.